नमस्कार, आज कार्तिक शुक्ल नवमी शके एकोणीसशे सदतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. महापालिकेच्या डीजी ठाणे या पथदर्शी प्रकल्पासाठी इस्रायली कंपनी इच्छुक. महापालिका कर्मचारी अधिकाऱ्यांना ओळखपत्र सक्तीचं करण्याची धर्मराज्य पक्षाची मागणी. आणि राज्य परिवहन महामंडळाच्या आगारातील प्रसाधनगृहात पैसे आकारणाऱ्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी दिला चोप. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणांतच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
स्मार्ट ठाणे शहराची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सातत्यानं कार्यरत असलेले महापौर संजय भाऊराव मोरे आणि महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांची इस्रायलचे महावाणिज्यदूत अकोव डेव्हिड यांनी भेट घेऊन डीजी ठाणे हा पथदर्शी प्रकल्प ठाण्यात राबवण्याची इच्छा व्यक्त करून यासाठी सर्व तांत्रिक सहाय्य करण्याचं आश्वासन दिलं. डीजी ठाणेबाबत यापूर्वी महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांची इस्रायल वाणिज्य दूतावासासोबत तीन वेळा टेलिकॉन्फरन्सद्वारे चर्चा झाली होती. त्यानंतर काल प्रत्यक्ष महापालिका आयुक्तांच्या दालनामध्ये महापौर संजय भाऊराव मोरे यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. या बैठकीमध्ये डीजी ठाणेसाठी नेमकी कशाची गरज आहे आणि कुठल्या स्वरूपाच्या तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे याविषयी महापालिका आयुक्तांनी सर्वेक्षण करण्याबाबत आणि त्यासाठी इस्रायलमधून एक विशेष तांत्रिक पथक पाठवून सर्वे करण्याबाबत डेव्हिड यांना सुचवलं. त्याला डेव्हिड यांनी तात्काळ होकार दिला. हा पथदर्शी प्रकल्प ठाण्यात झाला तर ठाणेकर नागरिकांना एकाच पटलावर अनेक विषयांची माहिती मिळू शकते. त्यामध्ये जशा सरकारी सुविधा आहेत तशाच खाजगी यंत्रणांद्वारे पुरवण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती असणार आहे. ज्याला जी माहिती आवश्यक आहे ती माहिती त्यांना एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे, असं महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी स्पष्ट केलं.
महावितरणच्या भांडूप नागरी परिमंडळानं वीज चोरांविरोधातील मोहीम तीव्र केली आहे. गेले दोन दिवस टाकलेल्या धाडीत ठाण्यात बत्तीस आणि कौसा भागात दोन वीज चोऱ्या पकडण्यात आल्या. यातून एकूण सोळा लाख एकोणनव्वद हजार दोनशे साठ रुपयांची वीज चोरी उघड केली असून केवळ दंडाची कारवाई न करता वीज चोरीसाठी वापरलेली उपकरणंही जप्त करण्यात आल्यानं लबाड वीज ग्राहकांचं धाबं दणाणलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे काही ग्राहकांनी रिमोट कंट्रोलद्वारे वीज चोरी केल्याचं समोर आलं आहे. ठाणे बाजारपेठेतील शंकर कंट्री बारमध्ये वीज चोरून वापरत असल्याची बाब भरारी पथकाच्या निदर्शनास आल्यानंतर टाकलेल्या धाडीत फीडर पिलरवरून डायरेक्ट वीज वापर केल्याचं उघड झालं. बार चालकानं तब्बल एकोणीस हजार युनिटची तीन लाखांची वीज चोरल्याचं निष्पन्न झालं. या बारमधील फ्रीज आणि डिफ्रीजर महावितरणनं जप्त केलं असून बार चालकावर वीज चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. तर पॉवर हाऊस उपविभागानं टाकलेल्या धाडीत एकतीस वीज चोऱ्या पकडण्यात आल्या. या वीज ग्राहकाकडून आठ लाख ऐंशी हजार रुपये वसूल करण्यात आले. यात राममारुती रोडवरील बाबूलाल जैन यानं रिमोट कंट्रोलच्या सहाय्यानं वीज मीटरमध्ये फेरफार करून रुपये साठ हजार एकशे चाळीस आणि खारकर आळीतील हिना रांका यांनीही रिमोट कंट्रोलद्वारे दोन लाख त्रेचाळीस हजार रकमेची वीज चोरी केली. त्याचबरोबर कौसा परिसरातील मोहम्मद इक्बाल यांच्या लिबर्टी फुटवेअरमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार चारशे त्र्याहत्तर तर असगर सुरमे यांच्या मालकीच्या फॅब्रिक गॅस इथं एकोणीस हजार दोनशे चाळीस युनिटची म्हणजे तीन लाख ऐंशी हजारांची वीज चोरी पकडली. मुख्य अभियंता सतीश करपे यांनी वीज कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याची मोहीम सुरू केली असून वीज चोरीच्या रकमेबरोबरच आता चोरून वीज वापरणारी उपकरणंही जप्त केली आहेत. पोलिसात दाखल झालेल्या गुन्ह्यात कारवाई न करण्यासाठी पन्नास हजारांची लाच स्वीकारणाऱ्या कसारा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकासह एका हवालदाराला ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. दीपक जानराव चव्हाण असं उपनिरीक्षकाचं तर अशोक जगन्नाथ सांगळे असं लाचखोर हवालदाराचं नाव आहे. कसारा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या या दुकलीनं एका व्यक्तीविरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यात कारवाई न करण्यासाठी एक लाखांची लाच मागितली होती. त्यानुसार गुरुवारी सापळा रचून पोलीस ठाण्यातच पन्नास हजार स्वीकारताना अटक केली असून याच पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत हरित जनपथ आणि पदपथ तयार करण्याच्या कामांचा शुभारंभ आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आला. खासदार राजन विचारे यांच्या विशेष अनुदान अनुदान निधीतून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक पंचवीस मधील नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत हरित जनपथ आणि पदपथ तयार करण्याच्या कामांचा शुभारंभ आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झाला. तीन हात नाका ते नितीन कंपनीपर्यंत हरित जनपथ यापूर्वीच तयार करण्यात आला आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेत खासगी लोकसहभागातून विविध प्रकल्पांच्या घोषणा करणाऱ्या आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या विरोधात विरोधक आक्रमक झाले आहेत. स्मार्ट सिटीच्या हव्यासापायी या प्रकल्पांच्या माध्यमातून ठराविक ठेकेदारांचं भलं करण्याचा घाट आयुक्तांनी घातला आहे, असा आरोप काँग्रेस गटनेते संजय घाडीगावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या पत्रात केला आहे. स्थानिक संस्था कर रद्द झाल्यानंतर ठाणे महापालिकेपुढे आर्थिक पेच निर्माण झाला आहे. पालिकेनं ठोस आर्थिक नियोजन न केल्यानं ठेकेदारांची बिलही देण्यासाठी पालिकेच्या तिजोरीत दमडीही नसल्याची ओरड सुरू आहे. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनीही आर्थिक नियोजन ढासळल्याची कबुली दिली होती. त्यासाठी उत्पन्न वाढी वाढीसाठी वेगवेगळ्या योजना आखण्याबरोबरच नव्या प्रकल्पांची घोषणा करताना खासगी लोकसहभागाचा मार्ग स्वीकारला. मात्र काँग्रेसनं याला आक्षेप घेतला आहे. खासगी लोकसहभागाच्या योजनेनुसार ठाणे पालिका हद्दीत कचऱ्यापासून वीजनिर्मिती, वायफाययुक्त शहर, सीसीटीव्ही, सोलार सिटी अशा वेगवेगळ्या योजनांची आखणी करण्यात आली असून या सर्व योजना खासगी लोकसहभागातून राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मध्यंतरी शहरातील मोक्याचा भूखंड संकरा नेत्रालयास भाडेपट्ट्यावर देण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. शहरात विजेवर धावणाऱ्या बसेस आणल्या जाणार असून हा प्रकल्पही खासगी लोकसहभागातून राबवला जाणार आहे. पालिकेच्या तिजोरीत पुरेसे पैसे नसल्यानं खासगी लोकसहभागातून या योजनांची आखणी केली जात असल्याचा दावा प्रशासन करत असताना घाडीगावकर यांनी हे सर्व ठराविक ठेकेदारांच्या भल्यासाठीच केलं जात असल्याचा आरोप केला आहे.
या प्रस्तावांची ठोस माहिती नगरसेवकांना दिली जात नाही की महासभेत चर्चाही केली जात नाही. मात्र बेकायदा बांधकाम प्रकरणी नगरसेवकांवर कारवाई करण्याचा धाक दाखवल्यानं सत्ताधारीही चर्चेविनाच प्रस्ताव मंजूर करत असल्याचा आरोप संजय घाडीगावकर यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना शिस्त लागावी यासाठी महापालिकेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ओळखपत्र बाळगून ते दिसेल अशा पद्धतीनं परिधान करावं अशी सक्ती करावी अशी मागणी धर्मराज्य पक्षानं ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांना एका पत्राद्वारे केली आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालय आणि प्रभाग समिती कार्यालयातील बहुतांश अधिकारी आणि कर्मचारी स्वतःजवळ ओळखपत्र बाळगत नसल्याचं निदर्शनास आल्यामुळे धर्मराज्य पक्षानं ही बाब गांभीर्यानं घेतली असून यामुळे प्रशासकीय व्यवस्थेमध्ये एक प्रकारचा बेशिस्तपणा वाढीस लागला असल्याचं मत आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात व्यक्त केलं आहे. ठाणे महानगरपालिकेतील अनेक शिपाई तसंच सफाई कामगार प्रशासनानं नेमून दिलेल्या गणवेशात कर्तव्य बजावत नसल्याचं निदर्शनास आलं आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका कार्यालयातील कामकाजामध्ये सुसूत्रता येण्यासाठी तसंच संबंधित अधिकारी कर्मचारी कोणत्या विभागात कार्यरत आहे याची माहिती महापालिका कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य जनतेला कळावी यासाठी ओळखपत्र सक्तीचं करण्यात यावं, तसंच याबाबतचे आदेश न पाळल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांना आर्थिक दंड ठोठवावा अशी मागणी धर्मराज्य पक्षानं महापालिका आयुक्तांकडे केली आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात ठाणे महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही चौकशी झाली आहे. पोलीस सहआयुक्त व्ही व्ही लक्ष्मीनारायण आणि तपास अधिकारी ए सी पी गोरे यांनी परमार यांच्या कामांच्या अनियमिततांची चौकशी केली. यामध्ये नगर अभियंते रतन अवसरमल, शहर विकास विभागातील गोहिल, कार्यकारी अभियंता प्रमोद निंबाळकर, गिरीश देशमुख, नितीन येसुगडे, नितीन पवार, नेहेर, महेश रावल या अभियंत्यांची सूरज परमार यांच्या वास्तुविशारद आणि अभिषेक परमार यांच्या समोर चौकशी करण्यात आल्याचं सांगितलं जातं. राज्य परिवहन महामंडळाच्या खोपट इथल्या आगारातल्या प्रसाधनगृहात पैसे आकारले जात असल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी त्याची देखरेख करणाऱ्याला चोप दिला. राज्य परिवहन मंडळाच्या खोपट इथल्या आगारातल्या महिला आणि मुलांसाठी असलेलं प्रसाधनगृह हे वापरासाठी मोफत आहे. या प्रसाधनगृहावर तशी सूचना लिहिलेली आहे, पण असं असतानाही प्रसाधनगृह वापरण्यासाठी पैसे आकारले जात असल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आली होती. त्याची शहानिशा करायला गेलेल्या महिला कार्यकर्त्यांकडूनही प्रसाधनगृहाची देखरेख करणाऱ्या व्यक्तीनं पैसे आकारले. या प्रसाधनगृहाची दुरवस्था झाली आहे, अस्वच्छता आहे, त्यामुळे संतप्त झालेल्या महिला कार्यकर्त्यांनी त्याला चोप दिला. या प्रकरणी ठेकेदारावर कारवाई करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी होती.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.